नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऐतिहासिक भाषण व सत्यजित जानराव यांच्या तथागतांच्या पाऊलखुणा या पुस्तकाचे प्रकाशन. दोन्ही पुस्तकाचे जनतेतून उत्स्फूर्त स्वागत. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 10 मे 1924ला आले होते. त्यावेळी त्यांनी देशांतर, नामांतर, धर्मांतर या विषयासह अनेक महत्त्वपूर्ण विषयावर भाषण केले होते, जे समाजाला आजही व भविष्यातही मार्गदर्शक आहे. घटनेला 10 मे 2024 रोजी 100 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने बार्शीत झालेल्या राष्ट्रीय बौद्ध धम्म संगिनी परिषदेत सत्यजित जानराव लिखित तथागतांच्या पाऊलखुणा या पुस्तकाचे प्रकाशन भंते बी सारीपुत्त, JNU विद्यापीठ दिल्लीचे प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव MD Sarvade साहेब, नागपूर विद्यापीठाच्या प्राध्यापक डॉक्टर धम्मसंगिनी रमा गोरख, जळगाव चोपडाच्या प्रसिद्ध वक्त्या प्राध्यापक डॉक्टर संबोधी देशपांडे, HWPL ambassador नागपूरचे डॉक्टर बेनीराम कोचे, सोलापूर जिल्हा पूर्वचे अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश कोरे, बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य पदाधिकारी तसेच जिल्हा व तालुका कार्यकारिणी यांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. या राष्ट्रीय धम्मसंगिनी परिषदेत भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बार्शीतील 100 वर्षापूर्वीचे ऐतिहासिक भाषण देखील पुस्तक रूपाने विश्वास वाघमारे व सत्यजित जानराव यांनी वरील मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन केले आहे व त्या भाषणाच्या पुस्तकाच्या 1000 कॉपी मोफत वितरित केले आहेत. जनतेतून व समाजातून दोन्ही पुस्तकाचे उत्स्फूर्त स्वागत झाले आहे. आंबेडकरी जनतेला हे भाषणाचे पुस्तक सहजपणे उपलब्ध झाल्यामुळे त्यांचा अभ्यास करता येणार आहे. त्यामुळे सर्वत्र आनंद व समाधान व्यक्त केले जात आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.